श्री स्वामी समर्थ. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तलाठी पदभरतीची जी माहिती मी देतो ती केवळ आणि केवळ विद्यार्थी मित्रांच्या अभ्यासाला योग्य दिशा मिळावी, त्यांना योग्य मार्गदर्शन व्हावं याचसाठी मी ही माहिती देत आहे. ज्या विद्यार्थ्यांना ही माहिती घेऊन त्याच्यापासून प्रेरणा मिळत असेल, अभ्यास चांगला होत असेल, तर निश्चितपणे त्या विद्यार्थ्यांनी आपली ही माहिती बघत राहावी. आता मित्रांनो, विषय असा आहे की मागील व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की लवकरच तलाठी पदभरती जाहिरात येणार आहे, परंतु आचारसंहिता व तलाठी पदभरती जाहिरात याच्यामुळे जाहिरात येण्यासाठी विलंब होईल का? किंवा बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांचं म्हणणं असं आहे की सध्या जिल्हा परिषदेच्या जवळपास 12 जिल्ह्यांमध्ये त्या ठिकाणी निवडणुका सुरू आहेत, 125 पंचायत समितीच्या निवडणुका सुरू आहेत. मग यामुळे ज्या 1700 पदांची तलाठी पदभरतीची जाहिरात येणार आहे त्याच्यावर त्याचा काही परिणाम होईल का? तर मित्रांनो, ही जी आचारसंहिता आहे तर ती 7 फेब्रुवारीपर्यंत आहे. म्हणजे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या पहिल्या टप्प्याच्या निवडणुकांची जी मतमोजणी आहे तर ती 7 फेब्रुवारीला आटोपणार आहे. त्याच्यामुळे त्याची आचारसंहिता त्या पिरियडमध्ये संपून जाईल आणि जो उर्वरित टप्पा आहे तर ते सुप्रीम कोर्टाच्या आरक्षणाच्या निर्णयावर उर्वरित टप्पा त्या ठिकाणी डिपेंड आहे. तरी उर्वरित टप्पा हा एप्रिल मेमध्ये होण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे मित्रांनो. त्यामुळे मित्रांनो, <clears throat> जो फेब्रुवारी महिना आहे तर त्या फेब्रुवारी महिन्यामध्ये निश्चितपणे जाहिरात येण्याची शक्यता आहे. त्या ठिकाणी जो सामान्य प्रशासन विभाग आहे, महसूल विभाग आहे किंवा अर्थ विभाग आहे, तर या विभागांची मान्यता त्या ठिकाणी मिळाल्यानंतर फेब्रुवारी महिन्यामध्ये निश्चितपणे ही जाहिरात येऊ शकते. आता जानेवारी महिन्याच्या एंडला किंवा फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात जरी ही जाहिरात येण्याची शक्यता होती, परंतु आचारसंहितेचा निश्चितपणे शासन किंवा महसूल विभाग विचार करूनच त्या ठिकाणी जाहिरात सोडणार आहे. तरी मित्रांनो, <clears throat> अजिबात त्या ठिकाणी असं कोणी काही सांगितलं की बा जाहिरात येणार नाही, अजून तर या विभागाची मान्यता नाही, अजून तर त्या विभागाची मान्यता नाही, तर या गोष्टींवर विश्वास न ठेवता त्या ठिकाणी आपला अभ्यास तुम्ही सुरूच ठेवा. फेब्रुवारी महिन्यामध्ये आचारसंहिता आटोपल्यानंतर निश्चितपणे जाहिराती येणार आहेत आणि यावर्षी निश्चितपणे खूप जाहिराती त्या ठिकाणी असणार आहेत. त्यामुळे मित्रांनो, आपला अभ्यास हा सर्वसमावेशक अभ्यास करत राहा. सर्वांना तलाठी पदभरतीसाठी आधीच शुभेच्छा देतो. भरपूर अभ्यास करा आणि आपलं तलाठी होण्याचं स्वप्न पूर्ण करा. जय हिंद.